lonavala तल्या एका अनाथ आश्रमात मी शिक्षक म्हणून कामाक लागलो होतोय. रात्री आम्ही सगळेजण शेकोटीच्या भोवती बसान गप्पा मारत बसलो होतो. रात्रीचे 11 वाजले होते आणि त्या दरम्यान आमच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान आम्ही सगळेजण हादरूनच गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आपले एक सबस्क्रायबर लोणी कदम यांनी एका अनाथ आश्रमामध्ये घेतलेलो एक भयंकर अनुभव आपल्याक पाठवलेलो असा. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी एक शिक्षक आसाय. माझं नाव लोणी कदम. वाकवस्तीत मी रावतय. साधारण 20 वर्षांपूर्वी lonavala तल्या एका बालग्राममध्ये मी शिक्षक म्हणून तेव्हा कामाक लागलो होतय. बालग्राम म्हणजे थंय सगळी अनाथ मुलां रावायची, तर त्या सगळ्या मुलांचो सांबाळ करूसाठी माझी थंय नेमणूक केलेली होती. ही घटना साधारण हिवाळ्याच्या दिवसात घडली होती. मी, माझे इतर शिक्षक कर्मचारी आणि थंयचे शिपाई असे आम्ही सगळेजण मिळून रात्री एकत्र गप्पा मारत बसायचो. हिवाळ्याच्या दिवसात थंडीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं, ज्यामुळे आम्ही मस्तपैकी एक मोठी शेकोटी पेटवायचो आणि एकत्र बसान मस्त गप्पा मारायचो. ह्यो आमचो रातचो नेहमीचो दिनक्रम होतो. वायच बरा वाटायचा. तेव्हाच्या वेळी आतासारखे TV, mobile असा काय नाही होता, ज्यामुळे जास्त तो वेळ आम्ही गप्पा गोष्टी करण्यातच घालवायचो आणि मुलांची काळजी घ्यायचो. सगळी मुला देखील खूप चांगली होती, आमचं सगळं ऐकायची. तर आमचो जो बालग्राम होतो त्याच्या बाजूक संपूर्ण तसं जंगली भाग, जास्त लोकवस्ती नसायची, ज्यामुळे मुलांका शक्यतो आम्ही बाहेर पाठवायचो नाही. आणि बालग्रामच्या संपूर्ण चारवल्या बाजून मोठी भिंत देखील होती, जेणेकरून खंयचो जंगली प्राणी वगैरे आत येऊ नये. जंगल असल्यामुळे सर्रास जंगली प्राणी बाहेर फिरायचे, पण आतमध्ये सहसा कोण यायचं नाही. त्या बालग्रामात मुलांसाठी आणि मुलींसाठी एका एका आयांची नेमणूक केलेली होती, म्हणजे तेच मुलांची काळजी घ्यायचे. कोणाक काय हवा असत तर तेच बघायचे. आणि थंयचो एक नियम होतो, संध्याकाळी 7:30 वाजता जेवायचा आणि 8:30 नंतर सगळ्या मुलांनी आपापल्या खोलीत जाऊन झोपायचा.
8:30 नंतर बाहेर कोणाकच पडाची परवानगी नाही होती. त्या बालग्रामाच्या मधोमध एक मोठा ग्राउंड होता. मोकळं परिसर असल्यामुळे थंडगार वारं सुटायचं, ज्यामुळे कडाक्याची थंडी वाजायची. म्हणून आम्ही सगळी मुलं आतमध्ये गेली की शेकोटी पेटवून बसायचो. तर त्या दिवशीसुद्धा आम्ही असेच सगळे बसलो होतो. आजूबाजू पूर्ण शांती होती आणि जंगली प्राण्यांचे चित्रविचित्र आवाज मात्र अधूनमधून कानी पडायचे. पण आमका आता त्या सगळ्याची सवय झालेली. माका चांगला आठवता, त्या दिवशी आम्ही 11 वाजेपर्यंत मस्त गप्पा गोष्टी केल्या आणि ती शेकोटी विझवून सगळे शिक्षक आपापल्या खोलीत जाऊक लागले. प्रत्येक शिक्षकांसाठी एक एक खोली सेपरेट केलेली होती. तर मी आपलं सगळं आता आवरलंय. शेकोटी वगैरे विझून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांचं निरोप घेतलं आणि आपापल्या खोलीच्या दिशेने जाऊक लागलो. खोलीत गेल्यानंतर सगळ्या आश्रमाच्या बाहेरच्या लाईटी आम्ही बंद करून टाकायचो. त्यानंतर बाहेर किनाट काळोख पसरायचो. तर मी माझ्या खोलीच्या दिशेने गेलोय. त्यावेळी माका सर्दी झाली होती. थंडीच्या दिवसात माका अधरून सर्दी व्हायची, ज्यामुळे झोपाच्या आधी मी गरम पाण्याचे गुळणे करायचंय. म्हणून मी आपलं पाणी वगैरे गरम केलंय आणि त्या गरम पाणी घेऊन मी खोलीच्या बाहेर इलय आणि पाण्याचे गुळणे करूक लागलोय. तोपर्यंत बाहेरचे सगळे लाईटी बंद झाले होते. पण त्यावेळी पौर्णिमा जवळ इलेली असल्यामुळे चांदण्याचं प्रकाश पडलो होतं. जसं मी गुळणे करूक सुरुवात करतोय तेवढ्यात माझं लक्ष समोरच्या इमारतीकडे गेलो. माका त्या चांदण्याच्या प्रकाशात एक 7-8 वर्षांचो मुलगो आणि एक 5-6 वर्षांची मुलगी एकमेकांचो हात पकडून त्या इमारतीच्या बाहेर चलताना दिसली. आणि त्याच इमारतीत सगळ्या मुलांच्या झोपाची सोय केलेली होती. पण 8:30 नंतर तर कोण बाहेर जाऊकच शकत नाही. मग ही दोन मुलं आहात कोण आणि ती पण एवढ्या रात्रीची बाहेर कशी काय फिरतात? एका क्षणासाठी मी घाबरलोय आणि गुळण्यात घेतलेला ग्लास मी बाजूक ठेवलोय आणि पटकन त्या इमारतीच्या दिशेने जाऊक लागलोय. माका ती अजून त्या इमारतीच्या बाहेरच दिसत होती, म्हणून मी लांबसूनच आवाज दिलाय, हे थांबा, काय बाहेर फिरतास तुम्ही? पण आरडान सुद्धा तिची पोरं होती ती थांबाक नाय. उलट माझा आवाज ऐकून ती थंयसून पळाक लागली आणि पळता पळता ती त्या इमारतीसून आतमध्ये शिरली, ज्या ठिकाणी सगळी मुलं झोपलेली होती. तेव्हा माका वाटलं की कोणतरी नजर चुकवून बाहेर इलेला दिसतं, आता हेंका शिक्षा करूकच हवी. तेव्हा नियम खूप कडक होते.
रातचा बाहेर पडासाठी कोणाकच परवानगी नाही होती. मी ता बघून रागावलंय आणि ह्या मुलांका आता चांगलं धडो शिकवकोयो ह्या हेतून मी तावा तावात ते इमारतीच्या दिशेन धाव घेतलंय. माका बघूचा होता की ती पोरा हत कोण आणि एवढी हिंमत त्यांची झालीच कशी. तसं मी ते इमारतीच्या आतमध्ये गेलोय आणि ज्या ठिकाणी ती मुलं झोपली होती थंय जाऊन बघूक लागलोय. मुलांची खोली आणि मुलींची खोली ही वेगवेगळी होती. मी पहिल्यांदा मुलांच्या खोलीकडे गेलोय. दार तर बाहेरसून बंद होता, त्यामुळे मी त्या दारावर हात मारूक लागलोय. तर त्या खोलीतली एक आया उठली आणि तिने तर दार उघडल्यान. जशी ती दार उघडता तसं मी त्यांका पहिलो एकच प्रश्न केलाय की ह्या खोलीसून कोण बाहेर पडला होता काय आता? ता ऐकान ती बाया डोळे चोळत माका म्हणाली, नाही हो, सगळी मुलं तर शांत झोपली आहेत आणि एवढ्या रातची त्यांका बाहेर जाऊक परवानगीत नाही. ता ऐकान मी तिका म्हणालोय की आता 2 मिनिटांपूर्वी मी एका मुलीक आणि मुलाक बाहेर पळताना बघितलंय आणि ते हयच धावत इले. ता ऐकान ती आया घाबरली. तिका वाटला की खरोखरच कोण नजर चुकून बाहेर गेला की काय, कारण तिचो डोळो लागलो होतो, पण दार तर बंद होता. दार उघडताना आवाज इलो असतो, पण तरी देखील तिने सगळ्या मुलांका बघितल्यान सगळेजण ते झोपले होते. माका कळालाच नाही की ह्यो सगळो काय प्रकार होतो. माका स्पष्ट तर तो मुलगो आणि मुलगी दिसली होती, पण दोनवल्या खोलीसून ही मुला बाहेर कशी काय पडली? मग मी बाजूच्या मुलींच्या खोलीत गेलोय. थंयसुद्धा त्यांचं दार बंद होतं. दार ठोकवल्यानंतर थंयची आया बाहेर इली. तिने दार उघडल्यान तिका मी तोच प्रश्न केलोय, पण ती ताच म्हणाली की असं होणं शक्यच नाही, सगळे मुली तर शांत झोपले होते आणि माका लगेच जाग येता, त्यामुळे कोणाचं बाहेर जाऊक शकत नाही. ती माका म्हणाक लागली की तुमका भास वगैरे झालो असत, पण मी तर पूर्ण शुद्धीत होतोय आणि मी स्पष्ट माझ्या डोळ्यांनी दोघांका बघितलेलं आहे. माका कायच समजत नाही होता की हा सगळा काय घडला, पण मी जेव्हा स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय तर सगळी मुला गाढ झोपली होती. तेव्हा माका शंका इली की कोण बाहेरसून तर इला नाही ना. पण ते आया म्हणाक लागले की एवढे मोठे भिंती आणि जंगली भाग कोण कशाक रातचा येतला. पण मी तेंका ह्याच म्हणत होतय की 7-8 वर्षांचो पोरगो आणि 5-6 वर्षांची मुलगी मी स्पष्ट बघितलंय, पण तेव्हा माझ्यावर कोणीच विश्वास ठेवूक नाही. उलट ते म्हणाक लागले की असं होणं शक्यच नाही, सगळी मुलं तर जागच्या जागी असत आणि दोनवल्या खोलीसून एकाच वेळेक ती मुलं बाहेर कशी काय पडाक शकतात. त्या आयांचा बोलणंसुद्धा एकदम बरोबर होता. शेवटी मग मी तेंका म्हणाले की तुम्ही झोपा, मी जातोय असं म्हणान मी आपलो विचार करत करत माझ्या खोलीत गेलोय. माझ्या डोक्यात एकच विचार होतो की ती मुलं होती कोण? माका तर स्पष्ट दिसलेली. ह्या विचारान माका झोपत लागत नाही होती.
त्यानंतर रात्रीचे साधारण 1:30 वगैरे वाजले असतील तेव्हा माका परत आवाज इलो की कोणतरी पोरं हसतत, एकमेकांशी बोलतत. तसं मी खिडकी उघडून बाहेर बघूक लागलोय तर माका तसंच काहीसो पोरगो आणि तशीच पोरगी हडेसून तडे पळताना दिसली. माका एका क्षणासाठी समजतच नाही होतं की ह्यो काय प्रकार हा, ही मुलं हत कोण. पण जवसर मी दार उघडून बाहेर जातोय तेवढ्यात ती खंय ती नाहीशी झाली. दुसऱ्यांदा माका ती मुला थंय दिसली होती. त्यानंतर मी आजूबाजूक सगळीकडे बघितलंय पण ती माका काय दिसाक नाय. पण खिडकेसून मात्र माका ती स्पष्ट दिसली होती. रात्रभर त्यानंतर माझं डोळत लागलो नाय. आणि शेवटी मग जेव्हा सकाळ झाली तेव्हा मी माझ्या सगळ्या शिक्षकांका भेटलोय आणि तेंका म्हणालोय, हो काल रात्री असं असं प्रकार घडलो, तुमका ती पोरं दिसली काय? पण माझ्या व्यतिरिक्त अजून कोणाकच ती दिसली नाही होती. पण त्यांच्या बोलण्यावरसून माका एक शंका वाटली की हे सगळेजण माझ्यापासून काहीतरी लपवतात. तेंका खोलात मी विचारलंय पण कोणच काय बोलाक तयार नाही होता. शेवटी मग मी हो विषय थंयच्या मुख्याध्यापकांच्या कानी घातलंय. ते तसे खूप वयस्कर होते आणि त्यांची काहीच वर्ष रिटायरमेंट रवली होती. जेव्हा मी तेंका हे सगळं प्रकार सांगितलंय तेव्हा त्यांनी माका एका ठिकाणी बसवल्याने आणि ते माका म्हणाले, हो कदम, तुमका ही गोष्ट कदाचित माहिती नसत. तेव्हा मी नवीनच कामाक लागले होतंय, फार फार तर 2-3 महिने झाले असतील, ज्यामुळे माका त्या बालग्रामाबद्दल जास्त माहिती नाही होती. पण मुख्याध्यापकांनी त्यानंतर माका जा काय सांगितल्याने ता ऐकान माझ्या तर पायाखालची जमीनच सराकली. ते म्हणाले, तुमचं बरोबर हा, ह्या बालग्रामात असे प्रकार कधी कधी घडतात. ही दोन पोरं बऱ्याच जणांनी बघितलेली असत, पण ही पोरं जिवंत नाहीत. तो एक भास हा. जेव्हा मी ऐकलंय तेव्हा माझ्या अंगार काटो चिलो. म्हणजे काल मी ज्या दोघांका बघितलं होतंय ती पोरं खरोखर अस्तित्वात नाहीच होती. त्यानंतर मी त्यांका प्रश्न केलंय की ह्यो सगळं काय प्रकार हा, ती पोरं अशी दिसतात कशाकत? तेव्हा त्यांनी माका एक गोष्ट सांगितल्याने ते म्हणाले, 35 वर्षांपूर्वीची एक गोष्ट असा. तेव्हा ह्या हय बालग्राम नाय होता. तेव्हा ह्या ठिकाणी एक खाजगी फार्म हाऊस होता आणि त्या फार्म हाऊसवर लक्ष ठेवसाठी त्याच्या मालकान एक गरीब कुटुंबाक ठेवल्यान होता. ता कुटुंब हया शेजारी झोपडी बांधून रावायचा. पण एकदा अचानक मोठा शॉर्ट सर्किट झाला आणि तेव्हा नुकतीच हय लाईट इली होती. बघता बघता ता फार्म हाऊस जळाक लागला आणि त्या गरीब कुटुंबात दोन मुलं होती, एक मुलगा आणि मुलगी.
त्यांचे आईवडील फार्म हाऊस जळाक लागला म्हणून त्या वाचवसाठी थंय गेले आणि तोपर्यंत त्यांच्या अडे झोपडीक सुद्धा आग लागली आणि त्यांची दोनवली मुलं त्या झोपडीतच जळान मेली आणि बघता बघता त्या फार्म हाऊससुद्धा पूर्ण जळान राख झाला. त्या मुलांचे आईवडील तर वाचले, पण ती मुलं मात्र त्यांका कायमची सोडून गेली. मग त्यानंतर त्या मालकान ही जागा बालग्रामासाठी दिल्यान. त्यानंतर ह्याच ठिकाणी ह्या बालग्राम बांधण्यात इला. पण त्यानंतर अमावस्या किंवा पौर्णिमा जवळ इली की कधी कधी ही दोनवली मुलं दिसतात. त्या मुख्याध्यापकांनी सुद्धा त्या दोनवल्या मुलांका बघितलेला असा. जेव्हा त्यांनी त्यानंतर खोलात चौकशी केल्याने तेव्हा त्यांका ही गोष्ट समोर इली. तेव्हा त्यांका कळाला की ह्यो नेमको काय प्रकार हा. पण त्या मुलांनी कधीच कोणाक त्रास देवक नाय आणि त्यांच्यासाठी मुख्याध्यापकांनी खूप प्रयत्न केल्याने, पण ती मुलं कधीच थंयसून जावक नाय. ती कायमची हयात जोडली गेली. अशी काहीशी भयंकर घटना माझ्या त्यावेळच्या मुख्याध्यापकांनी म्हाका सांगितल्यानी आणि ती ऐकान अक्षरशः माझ्या अंगार कांटो इलो. पण त्या सगळ्यानंतर मी बरीच वर्षां थंय काम केलंय, पण तसो काय प्रकार म्हाका परत अनुभव गावलो नाय. आता त्या दिवशी माझी वेळ खराब होती की अजून काय म्हाका नाय माहिती, पण दोनदा मी त्या मुलांका बघितलं होतंय. तर असो काहीसो अनुभव मी त्या लोणावळ्यातल्या बालग्राममध्ये घेतलं होतंय, जो आज मी तुमका सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलं त्यांचो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन ठीक रात्री 10:30 वाजता.